चूल मूल हे महिलांपासून लांब गेलेलं नाही. मी स्वतः माझा स्वतः संसार आहे, माझं घर आहे, मुलगा आहे, पती आहे.
हं.
महिलांना त्यांनी स्वतःहून पुढं काढण्यासाठी भरपूर योजना राबवलेल्या आहेत.
हं.
चूल मूल हे होत राहील. महिलांसाठी माझं विजन वेगळं आहे, शेतकरी मंडळीसाठी वेगळं आहे. तसंच मध्ये एवढे योजना पोचलेले नाही आहेत जेवढे एका सिटीत आपलं सहकार्य मिळालं, मी निवडून आले तर मी हे पुढे आणण्याचा प्रयत्न 100% करेन.
हं. नमस्कार, न्यूज शाहीमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. हाय व्होल्टेज असणाऱ्या कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघात मोठी महायुती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आज आपण आलो आहोत कौलवमध्ये. आज आपल्यासोबत आहे ऋतुजा पाटील मॅडम. त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या या निवडणुकीमध्ये उतरण्याचे नेमके विजन काय आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही या निवडणुकीमध्ये प्रथमच उतरत आहात, तर तुमचे यामध्ये विजन काय असणार आहे?
जी. माझं नाव सौभाग्यवती ऋतुजा रवीश पाटील कौलवकर. माझं शिक्षण MBA मधून मी पूर्ण केलेलं आहे, सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट पुणेमधून.
हं.
आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आमच्या घराण्याचा एक बेस आहे. दादासाहेब पाटील कौलवकर असतील, बाळासाहेब पाटील कौलवकर असतील, माझे सासरे उदयसिंह पाटील कौलवकर हे राजकारणात, समाजकार्यात ॲक्टिव्ह होते.
हं.
आमचं घराणं पिढी आणि पिढी ह्यात चालत आलेलं आहे आणि राजकारणापेक्षा आमच्या घराण्याचं एक समाजकार्याचं खूप मोठा वारसा आहे.
हं.
आणि माझे पती देखील पंचायत समितीला उपसभापती सदस्य होते. तर ते सगळं डोक्यात घेऊनच जेव्हा हे ओपन वॉर्ड महिलांसाठी पडलं तेव्हा आम्ही ठरवलं की मी स्वतः हिचं नेतृत्व करेल आणि पुढे येईल.
हं.
विजन म्हणाल तर बरेचसे विजन आहेत जे अजूनपर्यंत आपल्या मतदारसंघापर्यंत पोहोचलेले नाही आहेत. त्यामुळं विजन बरेचसे आहेत जे मी पुढं तुम्हाला उल्लेख करेलच. आणि 100% आमच्या घराचं जे वारस चालत आलेला आहे वारसा, तो मी पुढं नेण्याचा 100% प्रयत्न करेल. आणि माणसांपर्यंत जे काय त्यांची योजना कामं असतील ती कशी पोचवावी हे मी पुढं सविस्तरपणे आपल्याला सांगतच जाईल.
हं.
जी.
जसे की तुम्ही म्हणाला की तुमचे याच्या आधी भाजपाकडून युवकांचे नेतृत्व करत होते, तर त्यावेळेला त्यांची निवडणुकीतून कोणती विकास कामे झाली आहेत का?
जी. माझे पती 2017 ते 22 हे पंचायत समितीमध्ये सदस्य होते आणि उपसभापती होते.
हं.
त्या दरम्यान 14वं 15वं वीज जे होतं ते लागून होतं आपल्या भागात, म्हणजे आपल्या मतदारसंघात.
हं.
ते राज्य शासनाकडनं मंजूर करून घेऊन विविध प्रकारची योजना कामं माझ्या पतीने आज खेडेगावा म्हणजे छोटी छोटी जी गावं आहेत, वाड्या आहेत किंवा आपली जी गावं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं उत्तमपणे काम केलेलं आहे.
हं.
मग भले ते घरकुल योजना असतील किंवा रोजगार हमीतनं मिळणारं शेतकऱ्यांचं साहित्य असेल किंवा गोटा प्रकरण असेल, ते सगळं माझ्या पतीने पोचवण्याचं काम केलेलं आहे.
हं.
ज्या माणसांना ह्याबद्दल अभ्यास नव्हता त्यांच्यापर्यंत पोचून त्याचा लाभ त्यांना कसा घेता येईल, जे फ्री ऑफ कॉस्ट असेल किंवा जे कमीत कमी दरात त्यांना मिळत, हे माणसांना माहीत नव्हतं आजपर्यंत.
हं.
आज जेव्हा रवीश पाटील दादा हे सक्रिय झाले राजकारणात आणि त्यांनी जेव्हा हे माणसांपर्यंत पोहोचवलं तेव्हा माणसांना बराचसा अभ्यास झाला.
त्यामुळे त्यांचं काम खूपच प्रेरणादायी आहे आणि 100% ह्याचे चांगले रिझल्ट्स दिसतील.
50% आरक्षण हे महिलांना दिले गेले, तर एक महिला म्हणून तुम्ही महिलांच्यासाठी काय विजन असणार आहे किंवा तुम्ही निवडून गेल्यानंतर त्यांच्यासाठी खास अशा योजना काय तुम्ही राबवणार आहात?
जी. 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 महिलांसाठी म्हणाल तर आज मी जेव्हा फिरतेय आपल्या वाडीतनं किंवा गावातनं, मी आज माझ्या मतदारसंघात जेव्हा फिरतेय, माझ्या लक्षात येतंय की बचत गटाचं खूप प्रमाण वाढलेलं आहे महिलांमध्ये.
हं.
उत्सुकतेने आणि महिला सगळ्या आहेत बऱ्यापैकी बचत गटात. तर 100% पण त्याचा योग्य उपयोग कसा आहे अजून बऱ्याचशांना माहीत नाहीये. बचत गटात आहेत पण त्याचा उपयोग कसा करून घ्यावा किंवा ते योजना त्यांच्यापर्यंत कशा पोचतील ह्याचा 100% अभ्यास करून त्यांच्यापर्यंत एक स्मॉल स्केल बिझनेस असेल किंवा घरी बसून म्हणजे कुठलंही प्रशिक्षण घेऊन ते काहीतरी एक घरी बसून त्यांचा एक स्मॉल बिझनेस चालू करू शकतील, मुलांना सांभाळून, घरातल्यांना सांभाळून.
हं. हं.
ह्याचा 100% मी विचार करून ती विकास कामं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पूर्ण करेल.
म्हणजे कसं आहे आता महिलांना जरी आरक्षण मिळत असलं तरी काही लोकांची किंवा महिलांची मानसिकता अशी आहे की चूल आणि मूलच सांभाळायचं, बाकी त्यांचे बिझनेस असू दे किंवा हे असेल ना तर तेही नाही म्हणतात.
जी.
तर त्या महिलांच्यासाठी म्हणजे तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
चूल-मूल हे महिलांपासून लांब गेलेलं नाही. मी स्वतः माझा स्वतः संसार आहे, माझं घर आहे, मुलगा आहे, पती आहे.
हं. <chuckles>
मला असं वाटतं पुरुष मंडळींनी पुढे येऊन महिलांना पुढं पुश करावं.
हो.
आणि आज सरकारने आपल्याला एवढ्या योजना दिल्यात. आज भाजप सरकारने महिलांसाठी एवढं काय केलंय, महिलांना आधी काय प्राधान्य होतं? काही नव्हतं. आज ह्या 10-15 वर्षात आपण बघतोय की महिलांना त्यांनी स्वतःहून पुढं काढण्यासाठी भरपूर योजना राबवलेल्या आहेत.
हो, नव्हतं. हं.
चूल मूल हे होत राहील, हे होणारच आहे, ते काय आपण सोडू शकत नाही ना, मी ना तुम्ही, कोणच सोडू शकत नाही.
हो, बरोबर.
बट ते करताना माझं असं त्यांना सांगणं आहे की स्वतःसाठी उभा राहण्याचं, आज मूल मोठं होऊन शिकायला जाईल पुढं, त्याचं स्वतःचं आयुष्य असेल, पुरुष आपल्या कामात व्यस्त असतात, त्यातनं वेळ काढून स्वतःसाठी प्राधान्य देऊन त्यांनी स्वतःहून उभा राहून काय तर करावं अशी माझी इच्छा आहे.
हं.
जोपर्यंत महिला पुढे येऊन कुठलं स्वतःसाठी ठाम निर्णय घेत नाहीत किंवा हा बाबा आपण हे बिझनेस आपण ह्यात चांगलं आहे, भले छोट्या प्रमाणात आला असो, मी काय म्हणत नाही खूप मोठं प्रमाण, छोट्या प्रमाणात असो, पण पुढे येऊन त्यांनी स्वतः आवड दाखवून जेव्हा करतील, आपल्याला स्वतःला ह्या भागात फरक बघायला मिळेल.
आता हे कसं आहे की म्हणजे तुम्ही MBA पुण्यातून MBAचं शिक्षण घेतलेलं आहे, तर आता तुम्ही निवडून आल्यानंतर युवकांच्या किंवा मुलांच्या शिक्षणासाठी काही योजना किंवा काही विजन ठेवलं आहे का?
जी, जी. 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 ठेवलेलं आहे. मी फक्तच युवकांसाठी नाही, युवक मंडळी नाही म्हणणार, महिलांसाठी माझं विजन वेगळं आहे, शेतकरी मंडळीसाठी वेगळं आहे, तसंच आपल्या तरुण पिढीसाठी एक वेगळं विजन आहे, कारण प्रत्येकाचे नीड्स वेगळे आहेत.
हो, बरोबर.
तुम्ही प्रत्येक गोष्ट मिक्स नाही करू शकत.
हं.
तर जसं आता मी म्हणलं महिलांसाठी तर माझं स्पष्ट हे आहे की बचत गटा थ्रू म्हणा किंवा आणि मी जसं आता ह्यात पडेल तेव्हा मला कळेल, त्याच्या थ्रू महिलांसाठी मला काय करता येईल मी करणारच आहे.
तसंच आज तरुण मुलं जे आहेत किंवा मुली अजून ग्रामीण भागात शाळेमध्ये एवढे योजना पोचलेले नाही आहेत जेवढे एका सिटीत आपण बघतोय मुलांसाठी.
हं.
तर माझा असं 100% प्रयत्न राहील की त्यातल्या मॉडर्नायझेशन म्हणा किंवा डिजिटलायझेशन म्हणा, जे त्या मुलांना जेव्हा आज 11वी 12वी करून ते बाहेरच्या जगात बाहेर पडतील, ह्या ग्रामीण भागातनं जेव्हा ते बाहेर जातील, बरेच जण आजकाल जातात, त्यांच्यासाठी नवीन नसावं, त्यांनी पण ते बघितलेलं असावं आणि त्यांचा अधिकार आहे.
हं. हो, बरोबर. हं.
तसंच आज अंगणवाडीमध्ये म्हणा, आज तुम्हाला खायचं हे असते अंगणवाडीत तुम्हाला मिळते आरोग्या रिलेटेड किंवा अन्नाचं हे असतं, त्याच्यात आणि इम्प्रूव्हमेंट करून आपण मुलांसाठी काय करता येईल जेणेकरून लहानपणीपासून एक त्यांचं इम्युनिटी म्हणा किंवा एक ब्रेन डेव्हलपमेंटसाठी त्यांच्यासाठी कुठले खेळ म्हणा किंवा भरपूर गोष्टी आहेत अशा करण्यासारख्या जे मी तुम्हाला आता कमी शब्दात नाही सांगू शकत.
हं. हं. हां.
100% मला जर ह्यात चांगलं सहकार्य मिळालं, मी निवडून आले तर मी हे पुढं आणण्याचा प्रयत्न 100% करणार. जी.
म्हणजे आता ह्या म्हणजे हा जर राधानगरीतला कौलव किंवा राशिवडीतला परिसर बघितला तर हा वाड्या वस्त्यांचा परिसर आहे.
जी.
यामध्ये सिटी लेव्हल सारख्या तेवढ्या म्हणाव तशा योजना किंवा सरकारच्या जरी योजना काढल्या असल्या तरी त्यांना मिळत नाहीत.
योजना नाही आहे.
आरोग्यविषयक असू दे, शिक्षणविषयक असू दे किंवा बेरोजगारी असेल.
जी.
तर बेरोजगार किंवा त्यांच्या ज्या नीड्स आहेत त्या पूर्ण करण्यासाठी म्हणजे तुमचा नक्कीच प्रयत्न असणार आहे. पण असे काही ठराविक योजना किंवा काही अशी तुम्ही म्हणजे ठराविक कामे केलेली आहेत का की तुम्ही निवडून आल्यानंतर प्रामुख्याने त्यांनाच जास्त म्हणजे लक्ष केंद्रित त्याच्यावरती करणार असं?
जसं मी सांगितलं, आमच्या घराण्याचा ऑलरेडी वारसा हा चालत आलेलाच आहे समाजकार्यात आणि दादांच्या टर्ममध्ये आणि टर्म संपून देखील आता 5 म्हणजे 4 वर्ष झालेले, त्यांनी त्यांचे समाजकार्य चालूच ठेवलेलं आहे.
हं. हं.
आता पर्सनली माझं म्हणायचं गेलं तर प्रत्येकालाच काही ना काही गरज असते, असं आपण म्हणू शकत नाही की गरज नाही आहे.
हो. <chuckles>
जेव्हा मी ह्यात पडणार 100% मी तुम्हाला जसं सांगितलं की माझं प्राधान्य प्रत्येकाला वेगळं, जसं शेतकरी कुटुंब असेल त्यांचं नीड वेगळी आहे कंप्लीट, त्यांना त्यांच्यामार्फत आज घरकुल योजना आहे, रोजगार निधी त्यांना मिळतो, त्यांना त्यांना शेता रिलेटेड जे ॲक्सेसरीज असतात, अवजार असतात ते देण्यात येतात किंवा आज लाईटची सुविधा असते, पाण्याची सुविधा असते, छोटा प्रकल्प असतो, बऱ्याच जणांना माहीत नसतंय.
हो. हं.
तर माझं असं एकंदरीत विजन आहे की त्यांच्यापर्यंत व्यवस्थित जे काय त्यांच्या हक्काच्या गोष्टी आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचल्याच पाहिजेत आणि एका चांगल्या पद्धतीने पोचल्या पाहिजे विथ नॉलेज, नॉट की फक्त त्यांना द्यायचं आणि मोकळं व्हायचं.
हं. हे नाही.
त्याचा त्यांना पुढं कसा उपयोग करता येईल किंवा वाढ कशी करता येईल त्याच्यासकट त्यांना द्यायचा असं एक माझं विजन आहे.
एकंदरीत लोकांचं हे काय आहे की म्हणजे मी निवडणुकीला उभे राहिलो तर रस्ता करणे किंवा जुने जे मंदिरे झाले आहेत त्यांचे दुरुस्तीकरण करणे, पाण्याची सोय करणे हे मेन विजन झालं म्हणजे तिथला प्रदेश किंवा तिथला भाग विकसनशील झाला असं मत आहे.
बरोबर.
तर तुमचं मत काय आहे? ते म्हणजे रस्ता असू दे, गटारी असू देत किंवा मंदिरे दुरुस्त करणे हा करणे म्हणजे हा विकास झाला की त्यांचा मूल्यांकन म्हणजे मुळापासून त्यांचा विकास करणे म्हणजे खरा विकास, यामध्ये काय सांगाल तुम्ही?
तुम्ही जे म्हणताय मंदिर, रस्ता, हे that is just a part.
Yes.
हा फक्त एक पार्ट आहे त्या विकास कामांचा. मी म्हटलं तसं भरपूर तसे विकास कामं आहे. आता आपलं घरकुल योजना, आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी त्यांचा तो फ्लॅगशिप प्रोजेक्ट होता घरकुल योजना, आणि ते बऱ्यापैकी सक्सेसफुल होताना आपल्याला दिसतंय.
हं.
आज महाराष्ट्रात 20 लाख प्लस प्रकल्प त्यांनी पूर्ण केलेले आहेत.
हं.
आपल्या तालुक्यात 450, 450 ऑन गोईंग आहेत घरकुलचे, आणि येत्या काळात चांगलाच त्याला प्रतिसाद मिळताना दिसेल.
येस.
त्या गोष्टीला हातभार लावणं हे माझं काम आहे. आज माणसांना घरं मिळवून देणं, आज स्वतःचं घर असणं, जे त्यांनी ते स्वप्न बघितलेलं आहे, हे पण एक विकास काम आहे.
हो.
तसंच ते स्वच्छ नदी, आज आपल्याकडे नदी अवतीभोवतीने खूप आहे. त्यांचा अजून एक प्रोजेक्ट आहे ज्यात स्वच्छ नदी, स्वच्छ भारत अभियानमध्ये ते येतंय.
येस.
त्याला आपण कसं पूर्ण करू शकाल? कारण शेवटी नदी स्वच्छ असेल तर तुमचं गाव स्वच्छ राहणार, तुमचं आरोग्य स्वच्छ राहणार.
हो.
आणि पाणी पुरवठा, आज वरच्या जे डोंगरी भाग आहे तिथं पाणी पुरवठ्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याला आपण कसं हल करू शकतो त्या गोष्टीला, किंवा लाईटीचे प्रॉब्लेम आहेत. तसं शिक्षणामार्फत तुम्हाला सांगितलं तसं की मुलांना आपल्याला जे काय नवीन येणाऱ्या त्यांच्यासाठी जे ॲडव्हान्टेजेस वस्तू आहेत ते कसं उपलब्ध करून देणं, ह्याच्यात 100% माझा खूप मोठा मनापासून वैयक्तिक वाटा राहील ह्यात, तेवढं मी सांगू इच्छिते.
मॅम, एक शेवटचा प्रश्न की आमच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मतदारसंघातील लोकांना काय संदेश द्याल?
जी. मतदार संघातल्या लोकांना मी एवढं, आजकाल मतदारांना खूप काही सांगायला लागत नाही.
<chuckles>
त्यांच्या डोक्यात त्यांना फिक्स माहीत असतंय की आपण कुणाला मतदान द्यायचंय.
हो.
त्यामुळं मी फक्त एवढं सांगेल की माझं जे काही काम असेल ते त्यांच्या बेनिफिटसाठी असेल, त्यांच्या चांगल्या करण्यासाठी असेल आणि त्यांनी एक संधी देऊन बघावी. आमचा मागचा वारसा तसा चालतच आलेला आहे आणि 100% माझी इच्छा आहे की माझ्या भागाला, माझ्या कसबा तारळे मतदारसंघाला खूप चांगल्या पद्धतीने आज सिटीत ओळखलं जावं किंवा मुंबईत म्हणा किंवा दिल्लीत म्हणा, अशा ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक हे भाग खूप चांगल्या पद्धतीने वाढत चाललाय किंवा योजनांचा लाभ घेऊन इथं गोष्टी बदलत चालल्यात, ह्यासाठी ओळखलं जावं, ह्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील.
हं. हं.
पण आहे आणि मला बघायचं आहे आपलं गाव चांगल्या पद्धतीने वाढताना, कारण आज मी सिटीत लहानाची मोठी झाली आहे. जेव्हा मी बघते आणि मी इथल्या महिलांना जेव्हा भेटते, मला एवढं कौतुक करावंसं वाटतं त्या महिलांचं.
हं.
सकाळी उठायचं, धार काढायची, डेअरीत दूध टाकायचं, तिथनं पुढं घरातली कामं करून, मुलांचं बघून, परत संध्याकाळी रुटीन करून आम्ही भेटायला आल्यावर तेवढ्याच तात्पर्याने सगळे हजर असतात तिथं आणि परत घरी जाऊन स्वयंपाक बनवून मुलांना खायला घालून झोपा. हे जे एक त्यांचं काय म्हणायचं, म्हणजे त्याला शब्द नाही ॲक्च्युली, एक एक्साइटमेंट म्हणा किंवा एक करायची भावना म्हणा, त्याचा एक योग्य वापर झाला पाहिजे कुठं तर आणि ह्याचा 100% मी काळजी घेईन.
ओके, धन्यवाद मॅडम.